संकटात सापडलेल्या ठाणे महापालिकेचं आर्थिक चक्र हळूहळू बदलतंय. खर्चात करण्यात आलेली काटकसर आणि केंद्राकडून मिळालेल्या दोनशे कोटी बिनव्याजी कर्जामुळे पालिकेवर असलेल्या कर्जाचा डोंगर तीन हजार चारशे कोटींवरून अवघ्या तीनशे पन्नास कोटींवर आलाय. दरम्यान पालिका प्रशासनाच्या डोक्यावरचं कर्ज आता खांद्यावर आल्यानं पालिकेचं आर्थिक वैभव सुस्थितीत येणार आहे. कोविड काळापासून ठाणे महानगरपालिकेवर आर्थिक संकट निर्माण झालं होतं. त्यातच सत्ताधारी मिंधे गटाकडून नको तिकडे पैशांची उधळण सुरू असल्यानं ठाणे महापालिकेला आर्थिक उभारी घेता आली नाही. सध्याच्या घडीला पालिकेच्या कर्मचाऱ्यांचे पगार होतील एवढीच रक्कम पालिकेच्या तिजोरीत जमा होत आहे. केवळ मालमत्ता कराच्या माध्यमातून पालिकेच्या तिजोरीमध्ये विशिष्ट रक्कम जमा होते, तर इतर खर्च भागवण्यासाठी महापालिकेला जीएसटीवरच अवलंबून राहावं लागतंय. शहरातील अनेक महत्वाकांक्षी प्रकल्प हे एकतर केंद्राच्या स्मार्ट सिटी मिशन या योजनेतून सुरू आहेत, तर दुसरे काही महत्त्वाचे प्रकल्प हे राज्य शासनाच्या निधीतून सुरू आहेत. त्यामुळे या प्रकल्पांचा आर्थिक भार महापालिकेवर पडला नाही. केंद्र सरकारकडून पालिकेला दोनशे कोटींचं बिनव्याजी कर्ज यापूर्वीच मिळाले. प्रशासनानं पुन्हा केंद्राकडे हात पसरले असून आता पाचशे अठ्ठावन्न कोटीच्या बिनव्याजी कर्जाचा नव्यानं प्रस्ताव पाठवलाय. हे बिनव्याजी कर्ज फेडण्याचा कालावधी देखील मोठा असल्यानं यामुळे ठाणे महापालिकेला चांगल्या प्रकारे आर्थिक बळ मिळणार आहे. घोडबंदर मार्गावरील कासरवडवली भागात रविवारी दुपारी रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडीचा सामना वाहनचालक आणि प्रवाशांना सहन करावा लागला. कासरवडवली ते डोंगरीपाडापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. त्यामुळे ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या प्रवाशांचे हाल झाले. अवघ्या पाच मिनिटांच्या अंतरासाठी वाहन चालकांना अर्धा तास लागत होता. दरम्यान घोडबंदर मार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे काँग्रेसनं खड्डे भरो आणि भीक मागो आंदोलन केलं होतं. घोडबंदर मार्गावरील कासरवडवली येथील मार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. त्याचा परिणाम येथील वाहतूक व्यवस्थेवर होऊ लागलाय. काल खड्डे आणि पाऊस यामुळे कासरवडवली ते डोंगरीपाडापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. त्यामुळे ठाणे भिवंडी येथून घोडबंदर, बोरिवली, वसई विरार, मीरा भाईंदर आणि गुजरातच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या वाहन चालक आणि प्रवाशांचे हाल झाले. येथील वाहतूक संथ असल्यानं वाहन चालकांना अवघं पाच मिनिटांचं अंतर पार करण्यासाठी किमान अर्धा तास लागत होता. घोडबंदर येथील कासरवडवली आनंदनगर भागात नागरी वस्ती असल्यामुळे कामानिमित्तानं बाहेर पडलेल्या नागरिकांनाही या कोंडीचा सामना सहन करावा लागला. गेल्या काही दिवसांपासून घोडबंदर भागात मेट्रोची कामं आणि खड्डे यामुळे वाहतूक कोंडी होऊ लागली. काल देखील वाहतूक कोंडी झाल्यानं प्रवाशांकडून नाराजी व्यक्त केली जात होती. दरम्यान घोडबंदर मार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे काँग्रेसनं खड्डे भरो आणि भीक मागो आंदोलन केलं.
ठाणे शहरातील भटक्या श्वानांवर अद्याप महापालिकेस नियंत्रण मिळवता आलं नसल्यानं शहरात भटक्या कुत्र्यांची समस्या कायम आहे. भटक्या श्वानांवर निर्बीजीकरण शस्त्रक्रिया, उपचार तसंच मांजरींचं निर्बीजीकरण आणि लसीकरणाची मोहीम निविदा आणि त्रुटींमध्ये अडकली असल्याचं समोर येतंय. ठाणे महापालिकेच्या आरोग्य विभागानं भटक्या श्वानांवर निर्बीजीकरण करण्यास शस्त्रक्रिया, उपचार तसंच मांजरींचं निर्बीजीकरण आणि लसीकरणाची मोहीम हाती घेतली आहे. त्यानुसार या संदर्भात अभिव्यक्ती स्वारस्य देकार मागवण्यात आले होते. या संबंधित संस्थेला भटके कुत्रे आणि मांजरी देण्याचं काम आरोग्य विभागाकडून केलं जाणार होतं. तसंच त्यांच्यावर निर्बीजीकरण आणि लसीकरणाचा कार्यक्रम हा संबंधित संस्थेनं त्यांच्याकडेच करावा असंही नमूद करण्यात आले. परंतु या प्रस्तावात नमूद करण्यात आलेले दर हे दोन हजार सतराचे असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे याला प्रतिसादच मिळाला नसल्याची बाब समोर आली आहे. त्यामुळे मंजूर करण्यात आलेला हा प्रस्ताव आता गुंडाळण्यात आला असून नव्यानं निविदा काढली जाणार असल्याची माहिती आरोग्य विभागानं दिली आहे. ठाणे महापालिका हद्दीत दोन हजार चार ते दोन हजार एकोणीस पर्यंत आठ कोटी खर्चून अठ्ठावन्न हजार पाचशे सदोतीस भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण करण्यात आलं होतं. त्यानंतर निर्बीजीकरणाची प्रक्रिया थांबवण्यात आली होती, परंतु मागील दोन वर्षांपासून निर्बीजीकरणाची प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू झाली. यामध्ये दोन हजार तेवीस मध्ये आठ हजार सहा आणि जानेवारी ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत चार हजार तीनशे पाच भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. तर मागील वर्षी रेबीजचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी घेण्यात आलेल्या मोहिमेत सात हजार चारशे नऊ भटक्या कुत्र्यांचं लसीकरण करण्यात आल्याची माहिती महापालिकेच्या आरोग्य विभागानं दिली आहे. भटक्या श्वानांची नसबंदी शस्त्रक्रिया आणि लसीकरण करणं, भटक्या मांजरींची नसबंदी शस्त्रक्रिया आणि लसीकरण, भटके श्वान आणि मांजरींवर उपचार, रेबीज लसीकरण, वार्षिक कार्यक्रम, प्राणी मनुष्य संघर्ष टाळण्यासाठी माहिती प्रसारण करणं आदी गोष्टींचाही समावेश होता.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये शहराच्या विकासाऐवजी पैसे कमावण्यात स्पर्धा लागली आहे. त्यातूनच अनधिकृत बांधकामं वाढीस लागली असून सध्या अनधिकृत बांधकाम करणाऱ्या बिल्डर्सकडून चौरस फुटामागे तीनशे रुपये घेतले जात आहेत, असा गौप्यस्फोट राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई यांनी केलाय. दरम्यान ठाणे शहरात एकही अनधिकृत बांधकाम सुरू नाही असं अतिक्रमण उपायुक्त शंकर पाटोळे यांनी सांगितलं. मात्र ते ज्या परिमंडळाचे उपायुक्त आहेत त्या राबोडीत अनेक वर्षांपासून भरवस्तीत आर एम सी प्लांट सुरू आहे, तर बी केबिनमध्ये चक्क आठ मजल्याचा भला मोठा टॉवर उभा राहिलाय असंही देसाई यांनी सांगितलं. ठाणे शहरात सध्या सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांचा पर्दाफाश सुहास देसाई यांनी एका पत्रकार परिषदेत केला. ठाणे महापालिकेच्या अखत्यारीत असलेल्या खान कंपाऊंडमध्ये कारवाई करण्यात आल्याचं सुहास देसाई यांनी सांगितलं. ही कारवाई देखील उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर करण्यात आली आहे. ज्या इमारती आज पाडण्यात आल्या त्या उभ्या राहत असताना अधिकारी झोपले होते का या प्रश्नाचं उत्तर नाही असं असून अधिकाऱ्यांनी आपल्या डोळ्यांवर पैशांची ऊब धारण केली होती. आज मितीस बाळकुममध्ये पाच, ढोकाळीत ठाणे महानगरपालिकेच्या भूखंडावर चार, चरईत दोन तर लोकमान्य वागळेत अनेक अनधिकृत बांधकामं सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या कार्यक्षेत्रातील बीकेबीमध्ये आठ मजली टॉवर उभा राहिलाय. ही सर्व बांधकामं होण्यामागे अधिकारी वर्गाला मिळणारे लाखो रुपये हेच एकमेव कारण आहे. विशेष म्हणजे ही बांधकामं पाडण्यासाठी लोकांच्या कराच्या पैशांचा अपव्यय होत आहे. त्यामुळेच अनधिकृत बांधकामांच्या पाडकामाचा खर्च संबंधित अधिकाऱ्यांकडून वसूल करावा अशी मागणी देखील देसाई यांनी केली आहे. दरम्यान साकेत येथे एक बेकायदेशीर आर एम सी प्लांट उभा करून तिथून मटेरियलची विक्री केली जात आहे. शहर विकास विभागाकडून या आर एम सी प्लांटचा आराखडा मंजूर नसल्याचं सांगण्यात आले, म्हणजेच हा प्लांट अनधिकृत आहे हे स्पष्ट आहे. या संदर्भात आपण अनेकदा तक्रारी करूनही कारवाई होत नाही, त्यामागे मोठं अर्थकारण आहे असा आरोपही देसाई यांनी केलाय. येत्या काही दिवसात आयुक्तांनी जिथे अनधिकृत बांधकामं सुरू आहेत त्या भागातील अधिकारी आणि अतिक्रमण निष्कासन विभागाचे उपायुक्त यांना बडतर्फ न केल्यास शहरात मोठं आंदोलन उभं केलं जाईल असा इशाराही देसाई यांनी दिलाय.
म्हणजे आज पत्रकार परिषद आयोजित केली होती. काय विषय पत्रकार परिषद?
माणसाला जेव्हा सगळे रस्ते बंद होतात ना, तेव्हा नेहमी एक रस्ता मोकळा असतो आणि तो रस्ता किंवा ते आपल्याला निदर्शन आणण्यासाठी आज आमच्या शहराध्यक्षा ताई आहेत, आमच्या महाराष्ट्राचे प्रव प्रवक्ते रचनाताई आहेत, आमचे युवकांचे नेतृत्व सरचिटणीस करतात राजेश आहे, आमचा राजू चापले आहे. आम्ही ठरवलं की एक प्रेस घेऊया आणि या प्रेसच्या कमीत कमी निदर्शनात आणून हे ठाणे शहराची जी अवस्था झालेली आहे, ह्याला कुठेतरी थांब झाली पाहिजे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हे अनधिकृत चालू आहे, कचरा उचलला जात नाही, पाण्याची व्यवस्था नाही आणि फक्त आम्ही फक्त बोलकावण्या करतो की आम्ही स्मार्ट सिटी राहतो. कुठे आता ठाण्याच्या स्मार्ट सिटी, ती स्मार्ट सिटी कुठे आहे, ती आहे कुठे? आणि मग हे आम्ही तो, तुमच्या मार्फत कुठेतरी शोधायचा प्रयत्न करतोय किंवा शोधतोय. साहेब, हे कुठेतरी थांबवा. ठाणे शहराची आज परिस्थिती चालू आहे, अनधिकृत बांधकाम गोळा करायची. चौकशी केली आणि ती असं समजलं की हे अधिकारी स्क्वेअर फुटाच्या मागे पैसे गोळा करतात, यांचे एजंट ठेवलेले आहेत.
जहाज बांधणीत देशात अग्रगण्य असलेल्या माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेडमधील माझगाव डॉक कामगार एकता युनियनच्या अध्यक्षपदी खासदार नरेश म्हस्के यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मुंबईच्या सागरी किनारी असलेल्या माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेड ही कंपनी गेली अडीच शतकांपेक्षा अधिक काळ देशासाठी जहाज पाणबुडींची बांधणी करत आहे. कंपनीतील कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी माझगाव डॉक कामगार एकता युनियन सातत्यानं पाठपुरावा करत आहे. एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी माझगाव डॉक कामगार एकता युनियनची सर्वसाधारण सभा संपन्न झाली. या सभेत संघटनेच्या अध्यक्षपदी खासदार नरेश म्हस्के यांची बहुमतानं निवड करण्यात आली. माझगाव डॉक कामगार एकता युनियनच्या वतीनं खासदार नरेश म्हस्के यांची निवड झाल्याबद्दल अभिनंदन करण्यासाठी एक छोटेखानी मेळावा ठाण्यातील आनंद आश्रमात संपन्न झाला. यावेळी युनियनचे सरचिटणीस सुशांत राऊत, कार्याध्यक्ष सचिन जाधव, उपाध्यक्ष समीर चव्हाण, खजिनदार किरण जाधव, उपाध्यक्ष मयूर डेरे, सहखजिनदार चेतन रसाळ, संघटक सिद्धार्थ घोडके, ऑफिस सेक्रेटरी गणेश गुरव आणि कामगार प्रतिनिधीही उपस्थित होते. धर्मवीर आनंद दिघे यांच्या तालमीत तयार झालेले खासदार नरेश म्हस्के हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभावीपणे काम करत आहेत. आज माझगाव गोदीमधील तरुण कामगारांचे अनेक प्रश्न असून फिक्स टर्म कॉन्ट्रॅक्टर गेली सोळा वर्ष साडेतीन हजार कामगार काम करत आहेत. आज या कामगारांचं वय चाळीस ते पंचेचाळीस झालं असून सर्व कामगार कंपनीत कायम होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. नवीन वेतनाचा करारही होऊ घातलाय. खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली हे प्रश्न लवकरच लागतील असा विश्वास युनियनचे सरचिटणीस सुशांत राऊत यांनी व्यक्त केलाय. कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपली निवड केल्याबद्दल खासदार नरेश म्हस्के यांनी प्रथम युनियन पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. माझगाव डॉक कामगारांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकार आणि प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. कामगारांना न्याय देण्यासाठी त्यांच्या सहकार्यानं प्रामाणिक प्रयत्न करू अशी ग्वाही खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळी दिली.
काय सांगाल?
माझगाव डॉक एकता युनियन च्या अध्यक्षपदी सर्व आमचे कामगार मित्र आहेत, त्यांनी जबाबदारी माझ्यावरती दिलेली आहे. कामगारांचे प्रश्न आहेत, बऱ्याचशा समस्या आहेत. सरकार दरबारी, केंद्र सरकारच्या दरबारी आणि प्रशासकीय लेवलला सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. युनियनचं अध्यक्षपद जरी नसेल तरीसुद्धा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी आम्हाला शिकवण दिलेली आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचं जे मार्गदर्शन आहे, कामगारांना न्याय देणं, अडचणीत जी लोक असतात त्यांना न्याय देणं, हे आम्ही आमचं काम समजतो. त्यामुळे त्यांनी जी काही जबाबदारी दिलेली आहे त्यांच्या साथीने, त्यांच्या सहकार्याने प्रामाणिकपणे सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.